A N N news network बातमीपत्र, दिनांक सात जून दोन हजार पंचवीस. आजच्या ठळक बातम्या. शिवसेनेकडून मावळ, शिरूरमधील युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर. आदिवासींसाठी स्वतंत्र आयोगामुळे न्याय मिळेल, मंत्री अशोक उईके. काळभोरनगर, मोहननगर परिसरातील वीज समस्या अखेर आमदार अमित गोरखे यांच्यामुळे सुटली. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या भूमिकेमुळे कंपन्यांच्या बेकायदेशीर धोरणांना लगाम. आम आदमी पार्टीचा ज्ञानदायी उपक्रम, पिंपळे निलखमध्ये मुलांना शैक्षणिक साहित्याची भेट. भाजप नेत्यांच्या पुढाकाराने पिंपरी चिंचवडमध्ये शहरभर वृक्षारोपण मोहीम. नवी मुंबई विमानतळ नामकरणासाठी चोवीस जूनपासून भूषण पाटील यांचे उपोषण. पुण्यात सत्तावीस जून रोजी वैद्य खडीवाले यांच्या चरित्रग्रंथाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते प्रकाशन. आता पाहूया सविस्तर बातम्या. शिवसेनेने मावळ आणि शिरूर मतदारसंघातील युवा सेनेच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार राजेंद्र तरस यांची युवासेना मावळ लोकसभा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या संघटनात्मक बदलांकडे लक्ष वेधले जात आहे. महायुती सरकारने महाराष्ट्रात प्रथमच महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग स्थापन केले आहे. आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी राज्यातील एक कोटी पस्तीस लाख आदिवासी समुदायाच्या वतीने या निर्णयाचे स्वागत केले आहे. या आयोगामुळे आदिवासी समाजाच्या संविधानिक हक्कांचे रक्षण होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. पिंपरी चिंचवडमधील काळभोरनगर आणि मोहननगर परिसरातील वीस वर्षांची वीज समस्या आमदार अमित गोरखे यांच्या प्रयत्नांमुळे सुटली आहे. आमदार निधीतून नवीन उच्च क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आले असून यामुळे पुढील वीस वर्षांसाठी वीज पुरवठा स्थिर राहण्याची अपेक्षा आहे. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी कंपन्यांच्या बेकायदेशीर कामगार धोरणांविरोधात कडक भूमिका घेतली आहे. कोरोना काळात बेकार केलेल्या शेकडो कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी विविध आस्थापनांशी तातडीने बैठका आयोजित केल्या आहेत. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आम आदमी पार्टीने पिंपळे निलख येथील अंगणवाडीत शैक्षणिक साहित्याची भेट दिली. रविराज काळे यांच्या पुढाकाराने राबवलेल्या या उपक्रमामध्ये मुलांना शैक्षणिक साधने आणि नवीन फळा भेट देण्यात आला. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पिंपरी चिंचवडमध्ये भाजप नेत्यांच्या पुढाकाराने शहरभर वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. आमदार महेश लांडगे आणि शंकर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली एकाच दिवशी अनेक ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याच्या मागणीसाठी कामगार नेते भूषण पाटील चोवीस जूनपासून जासई येथे आमरण उपोषण करणार आहेत. दोन हजार वीस पासून सुरू असलेल्या आंदोलनाला नवी दिशा मिळाली आहे. पुण्यात सत्तावीस जून रोजी प्रसिद्ध वैद्य परशुराम वैद्य खडीवाले यांच्या चरित्रग्रंथाचे प्रकाशन होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते बालगंधर्व रंगमंदिरात हे प्रकाशन होईल. या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. अधिक बातम्या आणि विश्लेषणासाठी पाहत रहा अस्त्र न्यूज नेटवर्क डॉट इन.